नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण कारागृह विभागाची जी एक्झाम झाली त्या एक्झामचा सेफ स्कोअर काय असेल याबाबत चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण काही बेसिक माहिती घेऊयात. कारागृह विभागाच्या ज्या एक्झाम झाल्या होत्या त्या एकोणावीस ते एकवीस मार्च दरम्यान पार पडल्या. त्यानंतर एकोणतीस मार्चला रिस्पॉन्स शीट आली, पहिली रिस्पॉन्स शीट. बरोबर एक्झॅक्टली आठ दिवसानंतर फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली. आता पुढे महत्त्वाचा मुद्दा आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट केव्हा येणार? तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले आहे की एखाद्या एक्झामची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आणि सेकंड रिस्पॉन्स शीट यामधील अंतर पंधरा दिवसाचे असणे अपेक्षित आहे. त्यानुसार एकोणतीस मार्चच्या नंतर पंधरा दिवस पुढे तर पंधरा एप्रिल ही तारीख येते. यानुसार तुम्ही समजून चला की पंधरा एप्रिल नंतर आपली रिस्पॉन्स शीट येणे अपेक्षित आहे.
बरेच विद्यार्थी मित्र परीक्षा झाली की पुढच्या दिवशी विचारतात, सर रिस्पॉन्स शीट केव्हा येणार? त्यानंतर पुढील मुद्दा, सेफ स्कोअर का असेल? विद्यार्थी मित्रांनो, हा सेफ स्कोअर लिपिक पदासाठी असेल, मुख्यतः लिपिक पदासाठी असेल. तसं बघितलं तर सर्वच पदासाठी हा सेफ स्कोअर असू शकतो. पेपरची डिफिकल्टी लेवल बघता फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार ज्याही विद्यार्थ्याचे एकोणऐंशी ते त्र्याऐंशी प्रश्नादरम्यान करेक्ट प्रश्न असतील तो विद्यार्थी सेफ झोनमध्ये असेल आणि तो विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा असायला हवा. त्यानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणतात तर ज्याही विद्यार्थ्याचा स्कोअर हा एकशे सत्तर प्लस असेल तो सेफ झोनमध्ये असेल आणि तो विद्यार्थी ओपन कॅटेगरीचा असावा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. तुमच्या शंकाचे समाधान झालेच असावे अशी माझी अपेक्षा आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच विविध माहितीसह. Tata, bye bye, see you, Jai Hind.